कोकणातले अनेक प्रश्न आहेत. आता मंत्री म्हणून आम्हाला काही प्रश्न मांडता येत नाहीत, परंतु मंत्री म्हणून कोकणामधील ज्या प्रश्नांना आम्ही लक्ष घालतोय त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सिंचनाचा आपल्याकडे कमी असलेला टक्का. पाऊस जास्त पडून देखील आपल्याकडे सिंचन हे फार कमी आहे, जवळपास 1.5 ते 2% आपल्याकडे सिंचन आहे. आणि अशा वेळेला सिंचन वाढलं पाहिजे. जलसंधारणची कामं ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कोकणामध्ये ही दिली गेली पाहिजे. लहान बंदरांकडे जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे, त्याकरता निधी उपलब्ध होणं. त्यानंतर एक विशेष ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून एक आम्ही आराखडा तयार करतोय माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या परवानगीने. कोकणामध्ये जे साकव आहेत त्या साकवांच्या वरती वरनं ज्यावेळेला पावसाळ्यामध्ये पाणी वाहतं, थोडा जरी पाऊस पडला तरी सुद्धा साकवांच्या वरनं पाणी वाहतं आणि आमच्या गावाचं कनेक्शन, संपर्क अन्य जगाशी तुटतो. मग ह्या साकवांचं पुलामध्ये रूपांतर करण्यासाठी आम्ही एक आराखडा तयार करत आहोत. त्या आराखड्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतकडनं आम्ही साकवांची माहिती घेतलेली आहे. विशेषतः रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यामधल्या प्रत्येक ग्रामपंचायतींकडनं आम्ही कुठल्या कुठल्या साकवांचं पुलामध्ये रूपांतर करायचं आहे याची माहिती आम्ही मागवलेली आहे. पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये आम्ही हा आराखडा अंतिम करतोय आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे सादर करून त्याला आम्ही मंजुरी मिळवतोय. आणि ग्रामविकास विभागाच्या मार्फत आम्ही विशेष एक वेगळा हेड फक्त साकवांकरता आम्ही चालू करत आहोत. त्यासाठीची मान्यता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तत्वतः मान्यता दिलेली आहे. जेव्हा प्रस्ताव सादर होईल त्यावेळेला त्याला मान्यता मिळेल आणि कोकणामधला, विशेषतः तळ कोकणामधला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांमधला साकवांचा प्रश्न हा कायमस्वरूपी तिथे निकाली आम्ही काढतो.
पण आता साकवाला 20 लाख रुपयाची मर्यादा आहे, पण ते जर तुम्ही पुलामध्ये रूपांतर करायचं म्हटला तर त्याच्यामध्ये आणखी किती पर्यंत सांगितलं?
नाही, साकवाला आता सध्या 60 लाख रुपयाची मर्यादा आहे, परंतु ह्याच्यामध्ये कुठलीही मर्यादा न ठेवता ज्या ज्या साकवांना जेवढे एस्टिमेट होईल तेवढा त्याला निधी उपलब्ध करून द्यायचा असं ठरलेलं आहे.
60 लाख रुपये.
त्याला कुठलीही मर्यादा ठेवायची नाही, कारण शेवटी उंची वाढवल्याशिवाय तो प्रश्न सुटणार नाही. फक्त साकव दुरुस्त करून उपयोग नाही आहे, त्याची उंची वाढवावी लागेल आणि उंची वाढवली तरच ते पाणी हे पुलाच्या खाली जाईल. आणि म्हणून मला वाटतं ह्याच्यामध्ये कुठलीही मर्यादा ठेवणार नाही.